कुंभ राशी तुमच्या पूर्वजांची पुण्याई एप्रिल महिन्यात कामाला येणार. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमच्या आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत की शनीच्या शेवटच्या टप्प्यात म्हणजे तिसऱ्या टप्प्यात शनी राशीच्या लोकांसाठी त्यांच्या पूर्वजांनी केलेले पुण्याई एप्रिल महिन्यामध्ये कशी कामाला येणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर आता आपण सुरू करूयात. कुंभ राशींच्या लोकांसाठी सध्या शनीचे साडेसातीचा शेवटचा आणि तिसरा टप्पा सुरू आहे. हा टप्पा विशेषतः 2025मध्ये अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. या शनीच्या साडेसातीच्या अंतिम टप्प्यात कुंभ राशींच्या लोकांना ज्या संघर्षातून जावे लागते त्याचे सकारात्मक परिणाम दिसू लागतील. म्हणजे तुमच्या पूर्वजांचे तुमच्यावर आशीर्वाद आहेत, तसेच पुण्याई आणि कर्मफळे आता प्रकाशाने जाणवू लागतील. तर तुमच्या पूर्वजांनी केलेली पुण्याई हीच तुम्हाला आता या शनीच्या साडेसातीच्या प्रकोपातून वाचवू शकेल. शनीच्या साडेसातीच्या तिसऱ्या टप्प्याचा महत्त्वाचा प्रभाव काय असेल? कुंभ राशींच्या लोकांसाठी शनीच्या साडेसातीच्या पहिल्या दोन टप्प्यांमध्ये मोठ्या संघर्षाला त्यांना सामोरे जावे लागेल. त्यामुळे या काळात त्यांचे मानसिक, आर्थिक आणि कौटुंबिक जीवन हस्तव्यस्त झाले. त्यांना अनेक समस्यांचा सामना करावा लागला. तसेच नोकरी किंवा व्यवसायातील अडथळे, आरोग्यविषयक चिंता, तसेच नातेसंबंध, त्यांच्याकडून झालेला अपेक्षाभंग, तर काहींना त्याची झालेली बदनामी किंवा कोर्ट कचेरीच्या तक्रारी, कोर्ट कचेरीमध्ये सहन करावा लागलेला त्रास हा पहिल्या दोन टप्प्यांमध्ये त्यांना प्रकाशाने जाणवला. परंतु तिसऱ्या टप्प्यात हळूहळू त्यांच्या पूर्वजांची पुण्याई त्यांच्या कामास येण्यास सुरुवात करेल आणि शनीचा प्रकोप हळूहळू कमी होईल आणि त्यांना या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतील. तर त्यांच्या पूर्वजांनी केलेली पुण्याई कशी कामाला येईल ते आता आपण पाहूयात. 1. अचानक तुम्हाला संकटातून मुक्ती मिळेल. शनी राशीच्या लोकांना बराच काळ या साडेसातीच्या काळामुळे अडचणीचा गेला असेल, तर काही तुम्हाला त्यातून मार्ग सापडत नसेल असे वाटत असेल, तर तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद आता तुम्हाला वाचू शकतील. त्यामुळे ते तुम्हाला योग्य संधी उपलब्ध करून देतील. ज्या समस्या तुम्हाला वाटत होत्या की आपण यातून कधीच बाहेर पडू शकणार नाही, ते आपण आपल्या अडचणीत आणू शकते, त्या सहज चुटकीसरशी सुटतील. जर तुमची कोर्ट केस किंवा कायदेशीर काही अडचणी चालू असतील तर त्यातून सुद्धा तुमचे निकाल तुमच्या बाजूने लागू शकतील. तसेच तुमच्यावर झालेल्या चुकीच्या आरोपांमधून मुक्ती मिळेल. कौटुंबिक वाद जर चालू असतील तर ते सुद्धा मिटतील. 2. अचानक धनलाभ. कुंभ राशींच्या लोकांसाठी अचानक धनलाभ होण्याची शक्यता या तिसऱ्या टप्प्यात आहे. तेही त्यांच्या पूर्वजांच्या पुण्याईमुळे किंवा त्यांना वारसा हक्कसुद्धा अचानक मिळू शकतो. जर त्यांच्या पूर्वजांची पुण्याई असल्यास या काळात कुठून तरी आर्थिक मदतीचे संकेत मिळतील. हे कसे घडेल? तर पूर्वजांची स्थावर मालमत्ता, जमिनी, सोने चांदीचा लाभ होऊ शकतो. तसेच तुमचे जुने अडकलेले पैसेही मिळू शकतात. व्यवसाय करत असाल तर व्यवसायात अचानक चांगला नफा होऊन तोटा भरून निघू शकतो. तसेच या काळात तुमचा व्यवसाय भरभराटीस येईल.
3. नोकरीविषयक निर्माण होणारे अडथळे दूर होतील. गेल्या काही वर्षात तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये, म्हणजेच तुम्ही काम करत असाल तिथल्या ठिकाणावर, म्हणजेच सरकारी नोकरी असो किंवा खाजगी नोकरी असो, यात तुम्ही खूप संघर्ष केला असेल, मेहनत केली असेल, पण तुम्हाला योग्य वेळाने योग्य जागा मिळत नसेल तर राहता तुमचा प्रश्न पूर्वजांचे आशीर्वादसुद्धा तुम्हाला लागतील आणि तुम्हाला आहे त्या जागेवरती बढती मिळवून तुम्ही वरच्या पदावर जाऊ शकता. तसेच तुम्ही मला परमनंट नोकरी मिळवून किंवा तुमचे करत असलेल्या व्यवसायात स्थिरता येईल. अजून एक लाईन तुम्हाला परत येतील आणि तुमच्या जीवनातील आर्थिक वाढ नक्कीच होईल. 4. गुप्तधन लाभ होऊ शकतो. कुंभ राशींच्या लोकांसाठी त्यांच्या पूर्वजांचे आशीर्वाद कधीकधी अप्रत्यक्षपणे काम करतात. तुम्ही जिथे अडकला असाल तिथे अचानक कोणीतरी मदतीसाठी पुढे येईल. तसेच तुमच्या अडचणीचा कोणीतरी विचार करेल आणि योग्य उपाय सुचवेल. तुम्हाला आयुष्यात योग्य वेळी योग्य व्यक्तीची मदत मिळेल आणि तुम्हाला अचानक गुप्त धनलाभ होण्याची शक्यता आहे. तुम्ही एखादे काम करत असाल, जुने घर पाडत असाल तर त्या घरामध्ये तुम्हाला अचानक गुप्तधन मिळू शकते. 5. आध्यात्मिक जागृती आणि पूर्वजांचे संकेत मिळतील. तुमच्या आयुष्यात पूर्वजांचे मार्गदर्शन स्वप्नांच्या माध्यमातून, दैवी संख्येच्याद्वारे किंवा अचानक उलगडलेल्या गोष्टींमधून येईल. एखाद्या विशिष्ट दिवशी तुम्हाला पूर्वजांची स्वप्न पडतील. अचानक तुमच्या भोवती सकारात्मक ऊर्जेची अनुभूती येतील. तसेच पूर्वजांच्या आठवणीने तुमच्या डोळ्यात पाणी येते आणि मन शांत वाटते. पूर्वी अपयशी झालेल्या गोष्टी अचानक यशस्वी होतात. साडेसातीच्या काळात तुम्ही या तिसऱ्या टप्प्यात कोणते उपाय करावेत ते आता आपण पाहूयात. 1. तुम्ही तुमच्या पूर्वजांना श्रद्धांजली आणि तर्पण विधी करा. पूर्वजांची पुण्याई जपण्यासाठी पितृपूजा करणे आवश्यक आहे. पितृपक्षात तर तर्पण करा. गरीब लोकांना अन्नदान करा. तसेच गाय, ब्राह्मण यांना सुद्धा दान करा. 2. पिंडदान आणि पितृस्मरण. जर तुम्ही तुमच्या घरात कोणी असे आत्मे असतील ज्यांचे विधी झालेले नाहीत तर त्यांनी तुम्हाला स्वप्नात दर्शन देण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांचे विधी करून त्यांना मुक्त करणे आवश्यक आहे. पूर्वजांच्या नावाने गरजू लोकांना मदत करा. त्यांचे आवडते अन्न बनवून देवाला अर्पण करा. 3. शनिदेवाची उपासना करा. शनिदेव हे साडेसातीचे प्रमुख ग्रह असल्याने त्यांची उपासना महत्त्वाची ठरू शकते. शनिवारी शनी मंदिरात जाऊन तेल अभिषेक करा. गरजू लोकांना मदत करा. शनिदेवांचा मंत्र जप करा. 4. दानधर्म करा. पूर्वजांना प्रसन्न करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे गरजू लोकांना मदत करणे. अन्नदान, वस्त्रदान आणि शिक्षणासाठी आर्थिक मदत करा. वृद्ध लोकांना मदत करा आणि त्यांचा आशीर्वाद घ्या. 5. महामृत्युंजय जप करा. महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने पूर्वजांची पुण्याई लाभते आणि साडेसातीच्या तिसऱ्या टप्प्यातील त्रासांपासून मुक्ती मिळते. रोज 11, 21 किंवा 108 वेळा जप मंत्र करा. संध्याकाळी 7 वाजता दीप प्रज्वलित करून प्रार्थना करा. तर साडेसातीच्या तिसऱ्या टप्प्यात पूर्वजांची आशीर्वाद कोणत्याही रीतीने मिळतील. तर साडेसातीच्या अंतिम टप्प्यात पूर्वजांचे पुण्य आणि आशीर्वाद प्रकर्षाने जाणवतील. आर्थिक स्थैर्य, गुप्त मदत, नोकरीत यश आणि कौटुंबिक शांतता मिळेल. आध्यात्मिक जागृती होईल आणि स्वप्नाद्वारे पूर्वजांचा संदेश मिळेल. पूर्वजांची पुण्याई वाढवण्यासाठी पिंडदान, श्राद्ध आणि दानधर्म महत्त्वाचे आहे. त्यामुळे शनीच्या प्रभावाला सौम्य करण्यासाठी नेहमीच उपासना करावी. कुंभ राशींच्या लोकांनी साडेसातीच्या तिसऱ्या टप्प्यात संयम, श्रद्धा आणि सत्कर्माचा आधार घेतला तर पूर्वजांचे आशीर्वाद नक्कीच त्यांना योग्य मार्गावर नेतील आणि त्यांच्या जीवनातील संकटे दूर होतील आणि त्यांना या तिसऱ्या टप्पा सहन करण्याची ताकद देतील. त्यांनी आतापर्यंत दोन टप्पे सहन केलेलेच आहेत, तर तिसरा टप्पा हा तुम्ही तुमच्या पूर्वजांच्या पुण्याईवर अतिशय चांगल्या रीतीने निभावू शकता आणि तुमची भरभराट थांबलेली होती ती आता तुम्ही करू शकता. त्यामुळे तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.